नमस्कार, News Danka मध्ये मी महेश विचारे आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, पाऊस जवळपास सगळीकडेच देशभरामध्ये सुरू झालेला आहे आणि पाऊस सुरू झाल्यानंतर अनेक ठिकाणी अशा दुर्घटना ज्या आहेत त्या घडू लागलेल्या आहेत. त्यातलं विशेषतः आत्ता या गेल्या 2 दिवसामध्ये दिल्लीमध्ये विमानतळाचा काही भाग कोसळला, त्याच्यामध्ये एक जण मृत्युमुखी पडला. जबलपूरला पण अशाच पद्धतीची घटना घडली. त्यानंतर गुजरातमधल्या राजकोटमध्येही अशा पद्धतीची घटना विमानतळाच्या बाबतीतही घडलेली आहे आणि ती घडल्यानंतर त्यावर अर्थातच निश्चितपणे कारवाई होईल, जे काही त्याच्यामध्ये घडलेलं आहे ते चौकशी होईल. पण विरोधकांना जणू काही याचा आनंद झाला आहे अशा पद्धतीचं चित्र पाहायला मिळालं. म्हणजे मोदी सरकारचा हा तिसरा टप्पा आहे, तिसऱ्यांदा नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालचं सरकार आहे, तर ते आल्या आल्या कशा या सगळ्या दुर्घटना घडू लागलेल्या आहेत अशा पद्धतीने दाखवण्याचा प्रयत्न हे विरोधक जे ते करू लागले. संजय राऊत यांनी अग्रलेखातून ह्या जणू काही अशुभाच्या सावल्या आहेत अशा पद्धतीचं एक विधान केलं आहे आणि त्यातून त्यांनी या सगळ्या घटना लिहिलेल्या आहेत आणि या घटना म्हणजेच कशा पद्धतीने नरेंद्र मोदींचं सरकार आल्यामुळे सगळं कसं अशुभ घडायला लागलेलं आहे असं सांगण्याचा एक प्रयत्न केला आहे. अर्थात तो केविलवाणा प्रयत्न आहे आणि जे काही आता इतक्या वर्षामध्ये जेव्हापासून हे महाविकास आघाडीचं सरकार किंवा हा प्रयोग करण्यात आला तेव्हापासून जी एक पोटदुखी या सगळ्या पक्षांमध्ये किंवा नेत्यांमध्ये आहे ती वारंवार बाहेर येत असते, तशीच ती आता या घटनांच्या निमित्ताने पुन्हा आलेली आपल्याला पाहायला मिळते. मुळातच अशा पद्धतीने जेव्हा पावसाळा सुरू होतो, काही ठिकाणी प्रचंड पाऊस पडायला लागतो, पाणी तुंबतं, अनेक घरांमध्ये पाणी शिरतं, अनेक दुर्घटना ज्या आहेत त्या निमित्ताने घडत असतात. म्हणजे त्या काही घटना फक्त ठराविक एखाद्या सरकारच्या काळामध्ये घडतात असंही नाही, अनेक ठिकाणी या घटना घडत असतात. आणि त्या सगळ्याच घटनांच्या बाबतीत असंच बोलायचं झालं तर प्रत्येक सरकारच्या काळामध्ये अशा अशुभाच्या सावल्या ज्या आहेत त्या आपल्याला पाहायला मिळतील. पण संजय राऊत यांनी जणू काही नरेंद्र मोदींचं सरकार आलं आणि देशभरामध्ये सगळ्या अशुभ घटना घडायला लागलेल्या आहेत अशा पद्धतीचं एक चित्र उभं करण्याचा प्रयत्न केला आहे. आता मुळातच संजय राऊत आणि त्यांची शिवसेना जी आहे, उद्धव ठाकरे उबाठा गट, यांनी मुंबईमध्ये मुंबई महानगरपालिकेमध्ये जवळपास 25 वर्ष राज्य केलेलं आहे. या काळामध्ये आपण पाहिलं काय काय घडलेलं आहे ते.
जे रस्त्यांची अवस्था आहे, पाणी तुंबण्याच्या घटना असतील, घरामध्ये पाणी शिरण्याच्या घटना असतील, आगी लागण्याच्या घटना असतील, हॉस्पिटलना आगी लागण्याच्या घटना असतील, अशा कित्येक घटना, असंख्य घटना ज्या आहेत त्या घडलेल्या आहेत. पण त्यावेळेला कोणी उद्धव ठाकरेंची अशुभ पावलं जी आहेत त्याच्यामुळे सगळं घडलं असं कोणी म्हटलं नाही. टीका जरूर झालेली आहे की त्यात काय भ्रष्टाचार झालेला असेल किंवा त्यात काय जी काही कामं केलेली आहेत ती व्यवस्थितपणे केलेली नाही आहेत, अधिकाऱ्यांनी निष्काळजीपणा दाखवलेला आहे, बेफिकिरी दाखवलेली आहे, या सगळ्यांचा परिपाक आहे तो, अशी टीका सगळ्यांनीच केली जे कोणी विरोधी पक्षात असतील त्यांनी. पण म्हणून अशा अशुभाच्या सावल्या आहेत त्यांच्यामुळेच सगळे अशुभ घडलेले आहे असं कोणी म्हणण्याचा प्रयत्न केला नाही. पण संजय राऊत हे अशा पद्धतीने म्हणताय आणि विरोधक सुद्धा सगळ्या या घटना अशा पद्धतीने दाखवण्याचा प्रयत्न करतायत. मुळातच दिल्लीमधलं जे विमानतळ आहे तिथे जो काही भाग पडला ते विमानतळ जे आहे ते दाखवण्याचा प्रयत्न आला की नरेंद्र मोदींनी उद्घाटन केलं आणि लगेच बघा कसा भाग पडला. प्रत्यक्षामध्ये ते बांधकाम 2009चं होतं, म्हणजे जेव्हा नरेंद्र मोदींचं सरकारही नव्हतं देशामध्ये. म्हणजे असे नरेटिव्ह तयार करायचे आणि त्यातून दाखवण्याचा प्रयत्न करायचा की आमच्या सरकारच्या काळात जणू काही सगळी शुभ पावलंच पडत होती, स्वर्गातून नुसता पुष्पवर्षा होत होता आमचं सरकार आलं म्हणून, हे सांगण्याचा प्रयत्न हे करतायत. मग जर 25 वर्षामध्ये मुंबई महानगरपालिकेमध्ये तुमची सत्ता होती त्यावेळेला काय झालं होतं? त्यावेळेला पाणी तुंबण्याच्या घटना का घडल्या होत्या? नाले तुंबत होते, त्या ठिकाणी अनेक वेळेला अनियमितता दिसत होती, भ्रष्टाचाराची अनेक तक्रारी ज्या आहेत ते येत होत्या. हे सगळं का घडत होतं? मग ती कोणती शुभ पावलं होती, कोणाची शुभ पावलं किंवा शुभ सावल्या ज्या आहेत त्या पडत होत्या की ज्याच्यामुळे या सगळ्या घटना घडल्या? जेव्हा उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले 2019मध्ये, त्यानंतर 2020मध्ये लगेच करोना आला. मग करोना जो आहे, नारायण राणे सुद्धा तसंच म्हटलं होतं की उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले म्हणूनच हा करोना आला. मग आता ह्या शुभ सावल्या म्हणायच्या का की ह्या सुद्धा अशुभ सावल्या म्हणायच्या? अशा पद्धतीने सगळ्यांनीच कोणी टीका केली नाही. करोना सगळ्या जगभर आला होता, पण उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले म्हणूनच हा रोग इथे महाराष्ट्रामध्ये आला किंवा भारतामध्ये आला असं म्हटलं तर काय होईल? तसं म्हणावं लागेल. मग जर संजय राऊत याच सगळ्या फुटपट्ट्या सगळीकडे लावत असतील की नरेंद्र मोदींचं सरकार आलं म्हणून ही अशुभ घटना घडतायत, तर मग उद्धव ठाकरे जेव्हा आले तेव्हा करोना आला. महाराष्ट्र या करोनाच्या सगळ्या या संकटामध्ये पहिल्या क्रमांकावर होता मृत्यूच्या बाबतीत.
मग त्याचं काय करायचं? ते उद्धव ठाकरेंमुळेच झालं असं म्हणता येऊ शकतं, जर तीच फुटपट्टी लावायची तर. त्या 2021मध्ये त्यावेळेला तळेची दुर्घटना घडली, दरड कोसळली, अनेक लोक त्याच्यामध्ये मृत्युमुखी पडले. ती कोणामुळे घडली? ते एक नैसर्गिक आपत्ती आहे, पण उद्धव ठाकरेंचे पावलं पडली महाराष्ट्रामध्ये म्हणून ती घडलेली आहे का घटना? तर संजय राऊतांना हेच करायचं असेल तर त्यांनी उद्धव ठाकरेंच्या पावलांमुळे, त्या अशुभ सावल्यांमुळे हे सगळं घडलेलं आहे असं म्हणायला हरकत नाही. सगळ्यांनी आता त्या फुटपट्ट्या लावायला पाहिजेत. मग भांडूपला एका हॉस्पिटलला आग लागली, त्याच्यामध्ये काही लोक मृत्युमुखी पडले, तेव्हाही करोनाचा काळ होता. एका मॉलमध्ये ते हॉस्पिटल होतं. किशोरी पेडणेकर म्हणाल्या, तत्कालीन महापौर, की तिथे हॉस्पिटल आहे मला माहितीच नव्हतं, अशा पद्धतीने हॉस्पिटल या मॉलमध्ये केलेलं असेल. मग ही सगळी जी अनियमितता होती, हा जो काय भ्रष्टाचार होता, बेफिकिरी होती, त्याला जबाबदार कोण आहे? ही सुद्धा कोणाही तरी पावलंच असतील ना, अशुभ पावलं. त्याच अशुभ सावल्यांमुळेच त्या घटना घडल्या असतील. मग आतापर्यंत जेवढ्या 25 वर्षाच्या काळामध्ये मुंबईमध्ये ज्या काय घटना घडल्या, रस्ते खड्ड्यांमध्ये आपल्याला पाहायला मिळाले की खड्डे रस्त्यामध्ये होते, रस्त्यांवर खड्डे होते, नेमका कळायला मार्ग नव्हता, इतकी रस्त्यांची अवस्था जी आहे ती वाईट झालेली होती. त्याला जबाबदार कोण होतं? मग लगेच अयोध्येमध्ये कुठल्या तरी रस्त्यावर एक खड्डा पडला तर सगळं अयोध्येमध्ये कसं वाईट चाललेलं आहे आणि मोदी आल्यामुळेच अयोध्येमध्ये सगळं घडतंय. राम मंदिरामध्ये गळती झाली त्याची लगेच बबरा करण्यात आला. मुळातच ती बातमी खोटी असल्याचं नंतर स्पष्ट करण्यात आलं, पण तरी त्याच्यावर करायचं की बघा इथे गळती होते, इथे खड्डे पडलेले आहेत, म्हणजे नरेंद्र मोदी इथे आल्यानंतर हे सगळं घडायला लागलं. जणू आधीच्या सगळ्या काळामध्ये 2014च्या आधी सगळं सुस्थितीतच होतं, कधीच पावसाळ्यामध्ये कुठे पाणी तुंबत नव्हतं, कधीच कुठे खड्डा पडला नव्हता, कुठे गळती होत नव्हती. आणि स्वतः संजय राऊत ते म्हणतात की 60 वर्षामध्ये नेहरूंचं जेव्हा सरकार होतं किंवा नेहरू गांधी परिवाराची जेव्हा सत्ता होती काँग्रेसची, तेव्हाच्या काळात सगळं कसं भक्कम होतं, कुठेही तडे जात नव्हते. म्हणजे बाळासाहेब ठाकरे जे होते त्यांचं आता कौतुक बाजूला राहिलेलं आहे.
आता नेहरू आणि गांधी परिवाराचं कौतुक करायचे तेही करायला हरकत नाही, त्यांची स्वतःची मर्जी आहे ती. पण अशुभाच्या सावल्या ज्या आहेत त्याची जर तुलना करायचीच झाली तर मग उद्धव ठाकरेंच्या काळातली ज्या ज्या अशुभ घटना आहेत त्याची जबाबदारी उद्धव ठाकरेंच्या डोक्यावर एकदा ठेवली पाहिजे, खांद्यावर टाकली पाहिजे. तर ते याचा विचार होणं आवश्यक आहे. तेव्हा अशा पद्धतीने कोणतं सरकार आलं म्हणून त्यांच्या पायगुणामुळे झालं असं म्हणण्यापेक्षा ठीक आहे, त्याच्यामध्ये ज्या काही त्रुटी असतील, दोष असतील त्यावर टीका करणं, त्यातला जो भ्रष्टाचार असेल त्यावर टीका करणं हे आवश्यक आहे. पण सरसकट कोणातरी आगमन झालं, कोणीतरी त्या ठिकाणी सत्तेत आलं म्हणून सगळे वाईट घडायला लागलेलं आहे. मग आपल्या काळामध्ये जे वाईट घडलं ते एकदा सांगा, आणि ते कोणी सांगितलं आणि त्याचं खापर तुमच्या डोक्यावर फोडलं तर त्याची तयारी ठेवा स्वीकारण्याची. एवढंच सांगावंसं वाटतं. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.